आंध्र प्रदेशातल्या विशाखापट्टणममध्ये एका घरात त्रेसष्ट वर्षांची वृद्ध महिला, तिचा पुजारी मुलगा, सून आणि त्यांची आठ वर्षांची मुलगी यांच्यासोबत राहत होते. असंच एकदा आजी आणि तिची नात घरातच चोर पोलीस खेळत होते. खेळता खेळता नातीने तिच्या आजीला एका खुर्चीला दाव्यानं बांधून ठेवलं. याचाच फायदा घेत सुनेने नवरा घरात नसताना सासूला रॉकेल ओतून पेटवून दिलं. हे सगळं पाहून तिची नात तिच्या आजीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होती, पण तिचे प्रयत्न फळाला आले नाही. तेव्हा तीही त्यात जखमी झाली. पण निर्दयी सुनेला त्याची थोडी सुद्धा दया आली नाही. ही घटना पोलिसांना कळताच तपास सुरू झाला. प्राथमिक चौकशी दरम्यान सुनेने पोलिसांना सांगितलं की टीव्ही शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली आणि त्यात सासूचा होरपळून मृत्यू झाला. अतिशय शांत डोक्यानं आणि चलाखीनं एका सुनेनं आपल्या सासूला संपवलं. म्हणूनच नेमकं काय आहे हे प्रकरण, सासूला जिवंत पेटवून देण्यामागे नेमकं काय कारण आहे, ही निर्दयी सून नेमकी कोण आहे, पोलीस चौकशीत तिने काय सांगितलं, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, शुक्रवारी सात नोव्हेंबरला सकाळच्या सुमारास पोलीस ठाण्यात एक फोन आला. यात एका व्यक्तीने वर्षिणी होम्स या अपार्टमेंटमधील एका घरात आग लागून त्यात एका वृद्ध महिलेचा होरपळून मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांना दिली. पेठुर्दी सर्कल इन्स्पेक्टर सतीश कुमार यांनी पोलिसांसह तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी त्यांना त्रेसष्ट वर्षीय जयंती कनक महालक्ष्मी खुर्चीवर मृतावस्थेत आढळून आल्या. त्यांच्या हातापायावर बांधलेल्याच्या खुणा होत्या, तसंच डोळे देखील पट्टीने झाकल्याचं दिसून येत होतं. यावेळी प्राथमिक चौकशीत सून ललितानं सांगितलं की माझी मुलगी चोर पोलीस खेळत होती. खेळता खेळता तिनं खुर्चीवर बसलेल्या सासूचे हातपाय बांधले आणि डोळ्यांनाही पट्टी बांधली. दरम्यान त्याच वेळेस टीव्हीचा शॉर्ट सर्किट झाला, अचानक आग लागली आणि त्यात सासू कनक महालक्ष्मी यांचा होरपळून मृत्यू झाला. त्यानंतर अपघाताची माहिती मिळताच ललिताचा नवरा घरात आला. पोलिसांनी त्याची चौकशी केली. त्यानंतर त्यांना ललितावर संशय आला. त्यामुळं पोलिसांनी तिच्या मोबाईल फोनची तपासणी केली. तेव्हा ललिताने इंटरनेटवर हिस्ट्रीमध्ये यूट्यूबवरती वृद्ध महिलेला कसं मारावं या पाहिलेल्या व्हिडिओची माहिती समोर आली. त्यानंतर पोलिसांनी कसून चौकशी केली. तेव्हा तिनं गुन्ह्याची कबुली दिली. ललिता म्हणाली, लग्न होऊन घरात आल्यापासून सासू अगदी छोट्या छोट्या कारणांसाठी माझ्यासोबत भांडायची. आम्हा नवरा बायकोंच्या वादात हस्तक्षेप करायची. या रोजच्या त्रासाला कंटाळून अखेर मी सासूला संपवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी मी अनेकदा वृद्ध महिलेला कसं मारायचं हे यूट्यूबवर बघत होते. म्हणूनच मी सहा नोव्हेंबरला सिंहचलम जवळील एका पेट्रोल पंपावर जाऊन शंभर रुपयांचं पेट्रोल विकत आणलं. ते घरी लपवून ठेवलं. दुसऱ्या दिवशी नवरा घरातून बाहेर पडल्यावर मुलीला आजीसोबत चोर पोलीस खेळायला सांगितलं. या खेळादरम्यान सासूचे हातपाय खुर्चीला बांधले आणि डोळ्यावर पट्टी बांधली. हा सगळा खेळाचा भाग असल्याचं सांगितल्यानं सासूनही काही विरोध केला नाही. त्यानंतर मी ठरवल्याप्रमाणे सासूच्या अंगावर पेट्रोल ओतलं आणि पेटवून दिलं.
आगीच्या चटक्यांमुळे सासू वेदनेने जोरजोरात ओरडू लागल्या. ह्या सगळा प्रकार एक अपघात असल्याचं भासवण्यासाठी त्यावेळी कोणालाही सासूच्या ओरडण्याचा आवाज जाऊ नये म्हणून मी टीव्ही सुरू करून आवाज वाढवला. थोडा वेळ झाल्यावर शेजाऱ्यांना हाका मारून माझ्या सासूला वाचवा, ती जळत आहे असं म्हणत ओरडत होते. ललिताचं हे सगळं ऐकून पोलिसांनाही धक्का बसला. एसीपी पृथ्वीतेज यांनी सांगितलं की ललिताच्या आठ वर्षांच्या मुलीने तिच्या आजीला वाचवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तीही भाजली आणि तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी ललिताच्या नवऱ्याने दाखल केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आता ललिताला अटक केली आहे. मंडळी, या घटनेबाबत विशाखापट्टणमचे मानसशास्त्रज्ञ डॉक्टर पूजा ज्योत्सुला म्हणाल्या की मानवी भावना अत्यंत संवेदनशील असतात. कुटुंबातील ताणतणाव, रीती प्रथा, कठोर सामाजिक आणि सांस्कृतिक नियम माणसाला एका पातळीनंतर सहनशीलतेपलीकडे घेऊन जातात. सातत्यानं अपमानास्पद वागणूक, धाकात ठेवणं, कमी लेखणं यामुळे व्यक्ती खोलवर दुखावली जाऊ शकते. याचा मनावर दीर्घ परिणाम होऊ शकतो आणि ते धोकादायक परिणामांना कारणीभूत ठरू शकतं. काही लोकांना व्यक्तिमत्वाची टाईप बी आणि टाईप सी समस्या असू शकतात. असे लोक खूप भावनिक आणि प्रतिक्रियाशाली असतात. ते नेहमी स्वतःबद्दल विचार करत असतात आणि इतरांच्या भावनांना महत्त्व देत नाहीत. अशा लोकांमध्ये भावनिक चढउतार जास्त पाहायला मिळतात. अशा परिस्थितीत लोक त्यांच्या भावना नियंत्रित करण्यात असमर्थ ठरतात आणि धोकादायक कृतींचा अवलंब करतात. पण चोर पोलीस खेळाचा बनाव रचून एका सुनेने आपल्या सासूचा काटा काढला. त्यासाठी तिने यूट्यूबवर काही व्हिडिओ पाहिले. पण या घटनेतून एक गोष्ट तर आपण लक्षात घ्यायला हवी की कुठला माणूस कोणत्या गोष्टींवरून किती प्रमाणात दुखावला गेला असेल याचा अंदाज आपण लावू शकत नाही आणि त्या गोष्टींचा बदला म्हणून तो आपला जीव सुद्धा घेऊ शकतो हे विसरून चालणार नाही. बाकी तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं? सासूला जाळून मारणारी सून निर्दयी आहे की तिला मारण्यासाठी भाग पाडणारी सासू? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.